रिसोड तालुक्यातील ग्राम गोहगाव इथे पाण्यामध्ये कचरा जाण्याच्या क्षुल्लक कारणावरून तीन चुलत भावांनी भावाचा खून केल्याची घटना सायंकाळी घडली आहे. पिण्याच्या पाण्याकरता शासन विविध योजनेअंतर्गत लाखो करोड रुपये खर्च करत आहे, परंतु उदासीन राजकीय नेते आणि भ्रष्ट अधिकारी अख्ख्या योजना गडप करतायत. हाच प्रकार गोहगाव या ठिकाणी घडलाय. लाखो रुपये खर्च करून देखील लोकांना प्यायच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागते. सध्या गोहगावला पाणी टंचाई भासतेय. खाजगी टँकरनं पाणी विकत घेण्याची वेळ ग्रामस्थांवरती आली आहे. दरम्यान या घटनेमध्ये गंभीर अवस्थेमध्ये गजानन यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दरम्यान त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना वाशिम येथील रुग्णालयामध्ये हलवण्याचा सल्ला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला होता. पुढील उपचारार्थ गजानन यांना वाशिम इथे नेत असतानाच रस्त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत गजाननची पत्नी सविता यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी तिघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. दरम्यान पुढील तपास ठाणेदार अनिल ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI RT Khandwe हे करत आहेत.
जी छोट्याशा किरकोळ कारणावरून गोगाव येथे छोट्याशा कारणावरून एका इसमाची हत्या झालेली आहे. कारण छोटंसं होतं. प्रत्येक गावात पोलीस पाटील असतात, प्रत्येक गावामध्ये आमचे बीट पोलीस फिरत असतात. पोलीस पाटलाला प्रत्येक गोष्टीची माहिती असते. त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी एक मिटिंग घेतली होती आणि गावातल्या ज्या काही तक्रारी असतात त्या आपल्या कानापर्यंत आल्या पाहिजे, त्या वाढल्या नाही पाहिजे, त्याच्यावर कसं आपण नियंत्रण आणू शकतो, ह्या गोष्टी सगळ्या साहेबांनी मिटिंगमध्ये समजून सांगितल्या होत्या. मला जनतेला आणि लोकांना आवाहन गावामध्ये काहीतरी कुजबूज दिसली तर पोलीस पाटलांनी आमच्या कानापर्यंत टाकली पाहिजे, जेणेकरून आम्ही त्याच्यावर निर्बंध आणू शकू, दोघांना सोबत आणू शकू, समन्वय आणू शकतो. तशा आमच्या बऱ्याच अधीक्षक सरांनी बऱ्याच माध्यमं सुरू केलेले आहेत. तंटामुक्तीच्या याच्यातून काही संकल्पना मांडतो आपण, काही महिला तक्रारीच्या याच्यातून, काही मी स्वतः गावाला भेटी देतो, तरुणांना भेटतो. तर सगळ्या ठाणेदारांना साहेबांनी सांगितलं आहे की गावागावात भेटा, तरुणांच्या भेटी घ्या, चांगले कार्यक्रम राबवा. हे जर राबवले आणि गावातला तरुण त्याला जर विश्वास निर्माण झाला तर तो आपला पोलीस मित्र बनू शकतो आणि गावात असलेली कुठली छोटीशी घटना तो लगेच आपल्या कानावर टाकली तर आपण तिथं पोचून त्याच्यावर आपण काहीतरी एक चांगला मार्ग काढू शकतो. त्यामुळे या घटनेला असा आळा बसू शकतो. आणि पोलिसांनी पारदर्शक राहून जनतेपर्यंत गेलं, गावागावाला भेटी दिल्या, त्या गावातले थोडे मित्र तयार केले तर प्रत्येक गोष्ट आपल्या कानापर्यंत येईल आणि अशा घटना घडणार नाही.
प्रकाश आडे, C 24 तास, वाशिम.